सगळ्यांच्या जीवनामध्ये सत्संग प्राप्त झाला हे खरे. तुम्ही भाग्यवान आहात इथं बसले हे सुद्धा खरं आहे. परंतु ऐका, नामस्मरणामध्ये किती ताकद असते हे तुम्हाला मी दोन मिनटं सांगते. ऐका, अहो वृंदावनमध्ये हे premanad maharaj वृंदावनमध्ये राहतात आणि त्यांच्या दोन्ही किडण्या बावीस वर्षापासून नाहीत बघा, बावीस वर्षापासून नाहीत. आणि आत्ताही जसं लहान लेकरू टवटवीत दिसतं ना, तरी असे त्यांचा भाव, तो चेहरा इतका सुंदर दिसतो, फार सुंदर दिसतात गड्या ते, जसं वाटतं पाच वर्षाचं लेकरू आहे, इतका भाव त्यांच्यावरचा असा जाणून येतो. नामस्मरणाची ताकद आहे. ऐका, लाखोनं त्यांचे फॉलोअर्स आहेत, लाखोनं त्यांचे व्ह्यूज आहेत, लाखो करोडो लोक त्यांना पाहतात. बरं, हजारो लोक हातात किडण्या घेऊन बसलेत की महाराज तुम्ही किडण्या घ्या, दोन्ही किडण्या फेल आहेत, महाराज तुम्ही किडण्या घ्या. ऐका, बरेच सिनेमा स्टार, बरेच मोठाले लोक त्यांना भेटून गेले, हातात घेऊन बसलेत अक्षरशः की बाबा अहो तुम्ही किरण्या घ्या, किरण्या का घेत नाहीत, आम्ही द्यायला तयार आहोत ना, तुम्ही घ्या ना बाबा. अंतकरण शुद्ध असावं लागतं, नामस्मरणाची ताकद आहे बाबांसोबत. ऐका, अहो ते म्हणतात मला किडनी नको. का हो बाबा, का किडनी नको तुम्हाला? तुम्ही हे नामस्मरण नामचिंतन एवढ्या आनंदानं का करू शकता? तुमच्या या चेहऱ्यावरचा सद्भाव किती सुंदर आहे, तुम्ही अगदी पाच वर्षाच्या लेकराप्रमाणे टवटवीत दिसता. तुमचं एवढं सुंदर रूप कसं काय होतं हो बाबा, इतकं सुंदर स्वरूप कसं काय दिसतं हो बाबा तुम्ही? तर ऐका, तरी एवढं टवटवीत आणि एवढं जीवन जगता कसं हो बाबा? तर ऐका बाबांचं उत्तर, म्हणले मला किडनी नको, पण ऐका माझं उत्तर, माझ्या दोन्हीही किडण्या फेल आहेत, मला माहिती आहे हो बाबा, पण ऐका ना, ह्या दोन्हीही किडण्या फेल आहेत, परंतु मी हे नामचिंतन का करू शकतो, हे नामस्मरण का करू शकतो? तर या नाम जपामध्ये, या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे बाबा हो. त्या premanad महाराजांना उत्तर दिलं. काय उत्तर दिलं? माझ्या एका किरणीचं नाव काय? राधा आहे, आणि एका किरणीचं नाव कृष्ण आहे, म्हणून मी हे नामस्मरण करू शकतो. एवढी नामस्मरणाची ताकद आहे, एवढी नामस्मरणाची ताकद आहे, म्हणून नामस्मरण केलं पाहिजे.
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी हृदय मंदिरी स्मराकारे. अरे आपल्या हृदयामध्ये त्या भगवंताला ठेवा. ऐका, जो आपल्या मनामध्ये, जो आपल्या ध्यानामध्ये भगवंताला ठेवतो ना, त्याचं कल्याणच होतो गड्या या ठिकाणी, त्याचं कल्याणच होतो. तर ऐका, अशी ही आपल्याला पवित्र करणारी ही शिव महापुराण कथा आहे. तर ही शिव महापुराण कथा ऐकण्यासाठी आपण सर्वजण बसलेले आहात. तुम्ही भाग्यवान आहात म्हणायला हरकत नाही, फार भाग्यवान आहात. या शिवपुराण ग्रंथाची रचना व्यासांनी केली. व्यासांना अठरा पुराणाची रचना करण्याची प्रेरणा कशी मिळाली, तर हा सुद्धा ईश्वरीय संकेत आहे बरं का. आता मी ज्याच्यावर बसले ते काय सांगा बरं, काय व्यासपीठ. आपण याला दुसरा काही शब्द देतो का? नाही, दुसरा काही आपण याला शब्दच देत नाही. हे काय व्यासपीठ. अहो, जे या व्यासपीठावरती जे व्यास महाराजांनी निर्माण केलं, हे अठरा पुराणाची निर्मिती केली, तर ते व्यास महाराज आणि त्याच व्यास महाराजांनी हे शिव महापुराण सुद्धा काय केलं, लिहिलं, तयार केलं. हे शिव महापुराण लिहिताना त्यांना फार आनंद झाला. फार किती आनंद झाला तुम्हाला सांगते. व्यासांनी अठरा पुराणाची रचना केली, त्याचे नावं तुम्हाला सांगते. पद्मपुराण, विष्णुपुराण, ब्रह्मपुराण, शिवपुराण, श्रीमद भागवत पुराण, भविष्य पुराण, नारद पुराण, मार्कंडेय पुराण, अग्नेय पुराण, ब्रह्म वैवर्तक पुराण, लिंग पुराण, वराह पुराण, वामन पुराण, कूर्म पुराण आणि मत्स्य पुराण. सगळ्यात शेवट एक गरुड पुराण. गरुड पुराणामध्ये आपलं मरण कसं आहे, आपण आपण गेल्याच्या नंतर काय होतं, आपण काय कर्म केले, त्याचा हिशोब जो होतो ना त्या या गरुड पुराणामध्ये होत असतो. पण ऐका, या गरुड पुराणाही पेक्षा सुंदर जो ग्रंथ असेल तो कोणता? शिव महापुराण आहे. अहो, हा देवांचा देव आहे, महादेव आहे. या महादेवाच्या समोर कोणाचं काही चालत नाही. म्हणून या भगवान शंकराचं नामस्मरण, नामचिं नामचिंतन करत राहा. स्कंद पुराण, ब्रह्मांड पुराण, अठरा पुराणामध्ये आपण शिव महापुराण कथेचं चिंतन करणार आहोत.
या शिव महापुराणाची रचना सगळ्यात पहिली शिव भगवान शंकराने स्वतःच्या मनामध्ये केली आणि आपल्या मनामध्ये निर्माण झालेले हे शास्त्र भगवान भोलेनाथानं बघा, आप भगवान भोलेनाथानं हे स्वतः निर्माण केलं होतं. काय? शिव महापुराण कथा. कारण लोकांना जगायचं कसं, याचं नामचिंतन करायचं कसं, पितृदोषापासून आपल्याला सुटका कशी करायची, पितृदोषापासून सुटका कशी करायची, हे या शिव महापुराणामध्ये सगळं आहे. आणि हेच भगवान शंकरांनी काय केलं, नंदी महाराजांना सांगितलं. सगळ्यात जवळचे भक्त म्हणजे नंदी महाराज. हे नंदी महाराजांना सांगितलं. नंदी महाराजांना शिवपुराण कथा सांगत असताना तिथे ब्रह्मदेव स्वतः येऊन बसले आणि ब्रह्मदेव म्हणतात, ऐका, ब्रह्मदेवांना नंदी महाराजांना विचारलं, नंदी महाराज आम्हालाही शिवपुराण ऐकवा, आम्हालाही शिवपुराण श्रवण करायचे, खूप आनंद आहे, उत्साह आहे, आम्हालाही शिवपुराण कथा ऐकवा. तर ऐका, ती कथा नंदी महाराजांनी स्वतः ब्रह्मदेवाला सांगितली आणि ब्रह्मदेव श्रवण करतायत. नारदजीकडनं ती कथा व्यासजींपर्यंत पोहोचली. म्हणजे ऐका, पहिल्यात आधी भगवान शंकरानं कोणाला सांगितली हे ध्यानात ठेवा बरं. भगवान शंकरानं कोणाला सांगितली? नंदीला सांगितली. बोलत चला बरं, तुमची संख्या जास्ती, बोलायचं थोडंफार. भगवान शंकरानं कोणाला सांगितलं? नंदीला. आणि नंदीने कोणाला सांगितली? ब्रह्मदेवाला. आणि ब्रह्मदेवानं कोणाला सांगितली? नारदजींना. आणि नारदजीनं कोणाला सांगितली? व्यास महाराजांना. बघा, आणि हे तुम्हाला पाठ करायचंय बरं का, शेवटच्या दिवशी परीक्षा होणार आहे आपली. जे जे शेवटच्या परीक्षेत पास होईल त्याला लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये फ्री. जमतंय ना? जमतंय ना महिला मंडळ? हा, तुम्ही जरा हसता गोड लगे प्रसन्न वाटतो वय, असं खूप आनंद वाटतोय आम्हाला बरं का बाबा. खूप सुंदर नियोजन आहे आणि तुमच्या महिला बोलतात सुद्धा, फार आनंद आहे, बोललं पाहिजे बरं का. तर ऐका, पुढे व्यासांनी अठरा पुराणाची रचना करत असताना शिव महापुराण ग्रंथाची रचना केली आणि या शिव महापुराण ग्रंथाचे वर्णन असे आहे, जसं भागवत स्कंद भागवत ग्रंथामध्ये बारा स्कंद आहेत, ऐका, तसंच शिवपुराणामध्ये सात संहिता आहेत. शिवमहापुराणामध्ये चोवीस हजार श्लोक आहेत, चोवीस हजार श्लोक आहेत आणि सात संहिता आहेत. त्या संहिता कोणत्या कोणत्या आहेत आपण बघू. बघा, पहा, विद्येश्वर संहिता, रुद्र संहिता, विद्येश्वर संहिता, रुद्र संहिता, सतरुद्र संहिता, कोटी रुद्र संहिता, कैलास संहिता आणि वायव्य संहिता आणि उभा संहिता. ऐका, अशा सात संहिता आहेत. शिवपुराण ग्रंथामध्ये व्यास महाराज सांगत आहेत, प्राण प्रारब्धानं जे मिळतंय सगळं मिळेल, जे असेल ते प्रारब्धामध्ये, जे असेल ते पुण्याईनं प्रारब्धानं आपल्या पदरामध्ये पडतं, पण जे आपल्या प्रारब्धात नाही ते आपल्याला कधीच मिळत नाही. तर ऐका, तुम्हाला मी यावर दृष्टांत देते. दोन भाऊ होते, दोन भाऊ, आणि दोघांनाही किती पंचवीस पंचवीस एकर शेती होती. दोघांनाही शेती आहे, दोघंही आधी एकत्र होते, खूप संपत्ती त्यांच्याकडे होती, खूप धन धान्य यायचं, शेती पिकवायचे, खूप मायेनं पिकवायचे, देवाचं नामस्मरण करून लहाना भाऊ पिकवायचा. अहो त्याच्या ज्वारीला जणू काही त्याच्या शेतामध्ये भगवान परमात्मा नांदतोय, इतकं सुंदर शेती अशी फुलायची, त्याच्यामध्ये धान्य फुलायचं, धान्य यायचं, गच्च भरलेली ही कंच बघा. आणि मग वेगळीकडे निघले. वेगळे निघल्याच्या नंतर मोठ्या भावाने ठरवलं की आपल्या लहान्याच भावाच्या शेतामध्ये एवढं येतंय, त्याच्या डोळ्यात चलू लागलं, त्याला हे सहन झालं नाही. कारण कधी कधी भावा भावाचंही सहन होत नाही. प्रारब्ध सांगते बरं मी, ऐका. तर मोठ्या भावानं दोघांनाही सारखी शेती आहे, दोघांनाही सारखीच काळी जमीन आहे, दोघांनाही विहीर आहेत, पाणी दोघांनाही सारखं आहे. याच्या शेतामध्ये एक बोरवेल आहे, याच्या शेतामध्ये एक बोरवेल आहे, दोघांनाही पार पाणी सारखंच आहे. पण प्रारब्ध बघा ना, लहान्यानं ज्वारी पेरली तर ज्वारी आली बघा, लहान्यानं ज्वारी पेरली, भरपूर ज्वारी आली. आणि ज्वारी आल्याच्या नंतर बघा या मोठ्यानंही ज्वारी पेरली, मोठ्यानंही ज्वारी पेरली, परंतु त्याच्या कणसामध्ये असा एक दाणा पण नव्हता. त्याचं भाग्य बघा, काहीच नाही आलं त्याच्या पिकामध्ये, काहीच नाही आलं. पण जो लहाना होता ना भाऊ, त्याचे कणस असे भरलेले, तुम्हाला सांगते अफाट कणस भरलेले, जणू काही एखादं घर भरतंय एवढं एवढं धान्य त्याच्या शेतामध्ये पिकत होतं, जणू परमेश्वर नांदत होता. ऐका, अहो पाखरं त्याच्या शेती आले ना, त्या पाखरांना म्हणावं या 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 या, खाऊन जा बाबा, हो तुमचंच आहे.
कोणता शेतकरी म्हणेलो, या बाबा हो, या या, तुमचंच आहे, या खा आणि जा, तुमचं पोट भरलं ना बस, माझ्यासाठीच एवढं आहे. अहो असा देणारा माणूस असावा, घेणारा नाही. आपलं देणाऱ्याचंही अंतकरण मोठा असलं पाहिजे बरं. ऐका, देताना दोन हाताने द्या. देवाला आपण एकच नारळ फोडतो आणि काय म्हणतो, देवा माझ्या मुलाला ना मला एखादं नातवंड खेळू दे बाबा, मला एखादं नातवंड दे. एकच नारळ फोडायचं आणि मागायचं, हे काय बुवा तुमची प्रथा नाही? माझा मुलगा भरती मारतोय रे देवा, माझ्या मुलाला तेवढी भरती पास होऊ दे. एकच नारळ फोडायचं, हम्म तेही घरी घेऊन जायचं. फोडलं की नाही? पण देवा माझा मुलगा परीक्षेमध्ये पास होऊ दे. इतकुसच देवाला वाहतात, इतकुसच. कसा देव पावेलो? देव काय बाजारचा भाजीपाला आहे तुम्हाला असं वाटतं का? हा
हे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव आशान पवायचा नाही र, देव आशान पवायचा नाही र, नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.
जय हो, हरी बोल, जय भोलेनाथ. तर ऐका, देव काय बाजारचा भाजीपाला आहे का हो? नाही नाही, माझ्या देवाला कमी समजू नका. अहो भगवान, आपण जर दोन हातानं दिलं तर भगवान दहा हाताने आपल्याला देत असतो. म्हणून भगवंताला देताना काही कमी करू नका. नामसप्ताहाला दिलेली देणगी कधीच वाया जात नाही. या नामसप्ताहाला केलेलं अन्नदान कधीच वायाला जात नाही. या नाम सप्ताहाचं पुण्य जेवढं तुम्हाला आपल्या पदरामध्ये पाडता येईल ना तेवढं या सात दिवसामध्ये पाडून घ्या आणि या कथेचा आनंद लुटा. ऐका सखुमाय पारुमाय, ऐका, मी गावाकडचीच आहे, आपण हे शेतकऱ्याचे जे नाही. उद्या येता वेळेस काय करायचं, आपली जवळची गंगूबाई असते ना, तिलाही घेऊन यायचं. चाल म्हणायचं, बाई कथा ऐकायला चल सोबत. ऐका, जर आपण दुसऱ्याला आणलं तर त्याचंही पुण्य आपल्याला भेटतं बरं, तसं पण असतंय, त्याचं सुद्धा पुण्य आपल्याला मिळते. म्हणून तुम्ही बघा, तुम्ही जर दहा जणीला घेऊन आल्या, दहा जणीचं पुण्य तुम्हाला मिळाले. मग उद्यापासून घेऊन याल ना, हा मंडप भरू द्या, घेऊन या आपल्या सखीला, याल ना तुम्ही घेऊन. बोला पार्वती पते हर हर महा. तर ऐका, आपलं काय चाललं होतं, आपली गाडी कुठेही जाऊ द्या पण येऊन जुन्नरमध्येच थांबणार. ऐका, दोन भाऊ होते आणि लहानाच्या शेतामध्ये खूप मोठी ज्वारी पिकत होती, कणस भरलेली होती. अहो पाखरे यायची तरीही कणस भरलेली राहायची. आणि या मोठ्याच्या शेतामध्ये खूप मोठा मळा आणि त्या मळ्यावर जाऊन बसला आणि असं डफडं वाजवायचा. का तर पाखरं निघून जावेत. ऐका, पाखरं निघून जावेत म्हणून काय वाजवायचा बघा, हे बघा असं, ती पाखरं पळून जायची, याच्या शेतामध्ये यायचीच नाही, याच्या शेतामधून जायची आणि लहान याच्या शेतामध्ये यायची. अंतकरण खूप गोड असावं लागतं. इथे आले तर भाव आपल्या मनामध्ये असला पाहिजे. ज्याच्या अंतकरणामध्ये भाव नाही त्याला ही शिवपुराण कथा फळच देत नाही, मी तुम्हाला इथं सांगते.
हो देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा
भुकेला,
देव
भावाचा भुकेला,
देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला,
भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला.
वैकुंठ सोडून या आला, वैकुंठ सोडून या आला, वैकुंठ सोडून आला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला,
देव भावाचा भुकेला, देव
भावाचा भुकेला, भावाचा भुकेला, भावाचा भुकेला.
देव फक्त भावाचा भुकेला आहे. तर ऐका, त्याच्यामध्ये त्याचा व्यवसाय झाला नाही मोठ्या भावाचा. शेती दिली सोडून त्याला एक मच्छी पकडण्यावाला बुवा भेटला. मच्छी पकडण्यावाला बुवा असा तळ्यावर जायचा, मच्छी पकडून आणायचा समुद्रामधून. आणि मच्छी पकडून आणत असताना काय झालं, त्या माणसाला विचारलं, त्या बुवाला विचारलं, का रे बाबा किती रुपयानं नग विकतो? शेती सोडली हा, किती रुपयानं नग विकतो? म्हणे काय नाही, एक मासा पाचशे रुपयाला विकतो म्हणे मी. बापरे, एवढे पैसे! पण महाराज याचं प्रारब्ध एवढं खराब होतं. तो समुद्रावर गेला त्याच्यासोबत, आणि गेल्याच्या नंतर योग असा पहा ना, त्याला असे कणगुळ एवढेच मासे भेटायचे, कणगुळ एवढालेच. आणि जो पहिला बाबा होता त्याला असे एवढाले मासे भेटायचे. म्हणजे प्रारब्ध पाण्याचं किती वाईट आहे. अहो म्हणे मला तर इतकुलेच भेटतात, तुला एवढाले कसे? म्हणे बाबा तू काढतो, आता मी काय करू त्याला. याचं प्रारब्ध फार वाईट होतं. पुढे बरं म्हणे आता हाही धंदा सोडून द्यायचा. परत एक आमच्यासारखा साधू भेटला वाटेमध्ये. साधू म्हणजे कीर्तनकार भेटला, मोठे महाराज होते. आणि महाराजांना म्हणतात, का हो महाराज तुम्ही कीर्तन केलं वाटतं, तुमचं बरं आहे बुवा. हा आमचं बरं आहे, पण बाबा तुमचं काय चालू आहे? म्हणे काय नाही, मी शेतात काम करत होतो, त्यातही मला काही भेटलं नाही. मी मच्छी पकडायला गेलो, मला त्याच्यातही मासे चांगले भेटले नाही, मला त्याच्यातही काही उत्पन्न भेटलं नाही. पण मला सांगा बाबा, ओ महाराज, तुम्ही एका कीर्तनाचं पाकिट किती घेता? महाराज म्हणले पन्नास हजार रुपये घेतो म्हणे दोन तासाचे. म्हणे बाबो बरे, आपण उद्यापासून कीर्तनच करायचं म्हणे, भगवे कपडे घालायचे, काय नाही म्हणे, बायको पोरं सगळे सोडून द्यायचे, फक्त कमवायचं फक्त कमवायचं. मग घातले भगवे कपडे, रुद्राक्षाच्या माळा घाल्या, धारण केल्या, भस्म लावला अंगाला. आणि योग असा पहा, याचं प्रारब्ध किती वाईट होतं. तप करत एका वृक्षाखाली बसला, गावाच्या बाहेर आला आणि वृक्षाखाली बसला. योगायोगानं गावात झाली होती चोरी आणि हा संध्याकाळच्या वेळेला तिथे जाऊन बसला. आणि गावातली चोरी झाली म्हणून सकाळी पहाटे पहाटे सगळं अख्खं गाव बाहेर आलं चोराला शोधण्याकरिता. अहो हा तप करत बसला होता ना बाहेर. म्हणे ए का रे चोरी करतो आणि तप करत बसतो, असा मारला असा मारला मरोस्तोर मारला गड्या. ते म्हणे खेत में गए तो लांगा लूंगा, मछली पकड़ गए तो झांगा झुंगा, आणि साधू बन गए तो उलटा टांगा. बघा ज्याचं प्रारब्धच वाईट होतं, मग तसं ज्याचं प्रारब्धच वाईट आहे मग त्याला आपण काही करू शकत नाही. त्याचं प्रारब्धच वाईट आहे, जाणून बुजून त्याचं प्रारब्ध तसं आहे. पण अशाही लोकांचा इथे उद्धार होतो. मला काय सांगायचंय, अशाही लोकांचा इथे काय होतो, उद्धार होतो. म्हणून ही शिव महापुराण कथा आपण श्रवण केली पाहिजे, ऐकली पाहिजे गड्या. ऐका.